नमस्कार, मी खानदानी राजवैद्य, राजवैद्य आयुर्वेदमधून आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आपल्याला खोकला येत असेल, कफ झाला असेल तर अतिशय सोपा उपाय सांगतो तुम्हाला. काही जास्त खर्च नाही, फक्त 10 रुपये खर्च करायचा आहे. काय करायचं, 10 रुपयाचा आलं घ्यायचं आहे, अद्रक आणि 2 चमचे रस काढायचा आहे आणि 2 चमचे मध एकत्र करून तुम्हाला रोज सकाळी रिकाम्या पोटी खायचं आहे. तुम्ही फक्त 7 दिवस हा उपाय केला ना, तुमचा कसलाही खोकला आणि कसलाही कफ असू द्या, हमखास तो कफ बाहेर पडेल, छाती मोकळी होईल, फुफ्फुसातला कफ निघून जाईल आणि खोकला आरामशीर बंद होईल. खोकला कसलाही असू द्या, किती जोरा असू द्या, नक्कीच 7 दिवसात तुमचा खोकला निघून जाईल आणि तुम्हाला योग्य फ्रेश वाटेल. तर अशा प्रकारचा हा उपाय आहे, तुम्हाला आल्याचा प्रयोग करायचा आहे आणि तुमचं घशातलं इन्फेक्शन पण, छातीतलं इन्फेक्शन, जळजळ वगैरे सगळं निघून जाईल. पण मध असताना तुम्हाला मध ही पूर्णतः ऑर्गॅनिक घ्यायची, बाजारातली मध घ्यायची नाही, जी डुप्लिकेट बनवलेली आहे, म्हणजे सिंथेटिक पद्धतीने बनवलेली असते ती तुम्हाला मध नको आहे. त्या मधाने तुम्हाला उलटा बेनिफिट्सऐवजी साईड इफेक्ट होईल. तर म्हणजे तुम्हाला डायरेक्ट ऑर्गॅनिक मध घ्यायचे आहे त्यासाठी, तर हा फायदा होणार आहे, अन्यथा होणार नाही. तर चला मित्रांनो, माहिती आवडतं तर नक्की लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मस्तपैकी चांगल्या आयुर्वेदिक माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.